सत साहेबजी, तुम्ही ऐकत आहात अध्यात्माचा अमूल्य ठेवा. गीता, वेद आणि पुराणे हिंदूंना समजले नाहीत. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. सात साहेब. हिंदू साहेबान, गीता, वेद, पुराण पहिला अध्याय दोन शब्द समजत नाही. जगातील सर्व बंधू भगिनींना माझा मनापासून सलाम. हिंदू साहेबांना माझी विनंती आहे की कृपया हे पुस्तक पूर्णपणे वाचा. हिंदू समाजासाठी हे पुस्तक जीवनरक्षक आहे आणि वरदान ठरेल. विनंती, माझी हिंदुत्वनिष्ठांना कळकळीची विनंती आहे की या ग्रंथातील अमृतज्ञानाचे सत्य असत्य जाणून घेण्यासाठी गीता प्रकाशित व मुद्रित श्रीमद् भागवत गीता सोप्या भाषेतील भाष्य व विवेचनासह आपल्याजवळ ठेवावी. गोरखपूर दाबा आणि श्री जयदयाल गोयंडकाजी यांनी अनुवादित केले. तुम्हाला एक विचित्र आनंद मिळेल, कारण यामध्ये भाषांतरकाराने शब्दांचे वेगवेगळे अर्थ समोरासमोर दिले आहेत. इतर अनुवादकांनी मूळ मजकूर संस्कृतमध्ये वर ठेवला आहे, खाली फक्त थेट अनुवादासह. शब्दांचे अर्थ बदललेले नाहीत. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर त्या गीताची गरज नाही, कारण मी त्याच पुस्तकाच्या फोटोकॉपी टाकल्या आहेत. हिंदू साहेबांनो, गीता, वेद, पुराण समजू नका. या ग्रंथाचा आधार सूक्ष्मवेद म्हणजेच तत्वज्ञान आहे. समजून घेण्यासाठी वेद, गीता, महाभारत, पुराण इत्यादी धर्मग्रंथातून पुरावे घेतले आहेत. सूक्ष्मवेदात म्हटले आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेशा तिन्ही देव नेहमी दयाळू असतात. तिन्ही जगाचे रहस्य आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश. कमळाच्या फुलात ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन देव विराजमान आहेत. आधी त्यांची पूजा करा, मग सतगुरूंची शिकवण ऐका. म्हणजेच सूक्ष्मवेदामध्ये अध्यात्माचे पूर्ण ज्ञान आहे. त्यात असे म्हटले आहे की श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी आणि श्री शिवजी हे तिन्ही देव अत्यंत दयाळू हृदयाचे आहेत. त्यांच्याकडे फक्त तीन जगात स्वर्ग, पाताळ आणि पृथ्वी शक्ती आहे. तो तीन जगाचा स्वामी आहे. पण बरेच लोक आहेत ज्याचा स्वामी परमअक्षर ब्रह्म आहे, ज्याचे सामर्थ्य तिन्ही लोकांसह सर्व गोष्टींवर आहे. मोक्षप्राप्तीसाठी प्रथम या तिन्ही देवांची पूजा करावी लागते, त्यांचा आदर करावा, त्यांची पूजा करावी लागते. मग सतगुरूंचे प्रवचन ऐका, जे तुम्हाला परमअक्षर ब्रह्माची उपासना पद्धती सांगतील. त्या संताकडून तत्वज्ञान ऐका.
तत्वदर्शी संत पूर्ण मोक्ष प्राप्तीसाठी साधना पूजेला सांगतात. पूर्ण मोक्षासाठी या तिन्ही देवतांची पूजा शास्त्रानुसार करावी लागते. परंतु गीता अध्याय 8 श्लोक 3, 8, 9, 10, अध्याय 15 श्लोक 17, अध्याय 18 मध्ये सांगितलेल्या परमअक्षर ब्रह्मची पूजा करावी लागते. श्लोक 62. गीता अध्याय 8 श्लोक 9 आणि अध्याय 15 श्लोक 17 मध्ये गीता ज्ञान देणाऱ्याने परमअक्षर ब्रह्म हे स्वतः व्यतिरिक्त इतर आहेत असे सांगितले आहे आणि म्हटले आहे की उत्तम पुरुष, तू अन्य आहेस, पुरुषोत्तम माझ्याशिवाय दुसरा आहे, तो परमात्मा आहे. सर्वांचा पालनकर्ता हा अमर ईश्वर आहे. पूजा आणि साधना यातील फरक जाणून घेण्यासाठी कृपया पृष्ठ 179 वरील हे पुस्तक वाचा. माझे उद्दिष्ट जगातील लोकांना खरे ज्ञान देऊन सनातन बनवणे, कारण पूर्वी एकच सनातन संप्रदाय धर्म होता असे भूतकाळातील इतिहास सांगतो. तत्वज्ञानाभावी आपण धर्मात विभागले गेले, जे जगात अशांततेचे कारण बनले आहे. ते एकमेकांचे कट्टर शत्रू बनले आहेत. सर्वांचा स्वामी ईश्वर एक आहे ही गोष्ट जगातील मानव निर्विवादपणे स्वीकारतात. पण तो कोण आहे, ते कसे आहे, म्हणजे ते शारीरिक किंवा निराकार आहे, मानवी रूपात की अन्य रूपात, हे प्रश्नचिन्ह अजूनही आहे. या पुस्तकात ते प्रश्नचिन्ह पूर्णपणे काढून टाकण्यात आले आहे. सत्याचा स्वीकार करणे आणि असत्यापासून दूर राहणे हे एका महान माणसाचे परम कर्तव्य आहे. या ग्रंथातील एकही शब्द चार वेदांच्या बाहेर नाही आणि वेदांचे सार श्रीमद भागवत गीता, पुराणे आणि सूक्ष्मवेद. सूक्ष्मवेदात असे सांगितले आहे की जगातील सर्व प्राणी मात्र परम शांतीच्या शाश्वत परम निवासस्थानात राहत होते. ज्या देवाविषयी गीता अध्याय 18 श्लोक 62 मध्ये म्हटले आहे की हे भरत, तुम्ही मनापासून त्या भगवंताच्या शरणात जा, त्याच्या कृपेनेच तुम्हाला परम शांती आणि शाश्वतम स्थानम, शाश्वत परम निवास म्हणजेच सत्यलोक प्राप्त होईल. त्या देवाचा पुरावा गीता अध्याय 8 श्लोक 1 मध्ये अर्जुनने विचारले की गीता अध्याय 7 श्लोक 29 मध्ये तुम्ही जे सांगितले आहे ते तत्ब्रह्म आहे. ते तत्ब्रह्म काय आहे? ज्याचे उत्तर गीता अध्याय 8 श्लोक 3, 8, 9, 10, गीता अध्याय 15 श्लोक 4 आणि 17 ज्या जगात ते तत्ब्रह्म म्हणजेच परमअक्षर ब्रह्म सत्यपुरुष वास करतात, तिथे परमशांती म्हणजेच परम सुख असते. जे भक्त त्या शाश्वत परमधामात जातात ते पुन्हा या जगात परत येत नाहीत.
जेव्हापासून आत्मा परम अक्षर ब्रह्म म्हणजेच परमात्म्यापासून विभक्त झाला आहे, त्या परमशांतीच्या शाश्वत परम निवासस्थानातून कालब्रह्माच्या दुःखाच्या जगात आला आहे, तेव्हापासून तो आनंद गमावत आहे. जे देवाजवळ होते त्या सुखाच्या शोधात ती इकडे तिकडे भटकत असते. या प्रवासात मला जे काही मार्गदर्शक मिळाले, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला, कारण भक्ताचे हृदय नम्र आणि विश्वासाने परिपूर्ण असते. यासाठी धर्म निर्माण होऊ लागले. अपूर्ण ज्ञानामुळे मानवी समाज धर्मात विभागला गेला. अनेक पंथ, धर्म निर्माण झाले. सर्वप्रथम मूळ सनातन संप्रदाय, धर्म होता. मानवी समाज धर्मग्रंथांचे पालन करीत असे. तो सत्ययुगाचा काळ होता. 5 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि सूक्ष्मवेद हे धर्मग्रंथ होते. ब्रह्माजींना 4 वेद मिळाले, त्यात पूर्ण आध्यात्मिक ज्ञान नव्हते. सत्ययुगात लीला करण्यासाठी परमअक्षर ब्रह्मा बालकाच्या रूपात आले. मोठे झाल्यावर त्यांनी सूक्ष्मवेदाचा उपदेश केला. तोपर्यंत त्या काळातील ऋषींनी 4 वेदांच्या ज्ञानाचा अभ्यास केला होता. 4 वेदांमध्ये सूक्ष्मवेदाचे काही ज्ञान उपलब्ध नसल्याने ते चुकीचे मानले गेले. त्यामुळे सूक्ष्मवेदाचा हळूहळू त्याग करण्यात आला. परंतु सत्ययुगात सुमारे 1 लाख वर्षे धर्मग्रंथांवर आधारित भक्ती चालू होती. यानंतर शास्त्राचा त्याग करून मनमानी वर्तन सुरू झाले. गीता अध्याय 16 श्लोक 23 ते 24 मध्ये सांगितले आहे की जो मनुष्य शास्त्राचा त्याग करतो आणि आपल्या इच्छेनुसार आचरण करतो, त्याला ना यश मिळते, ना प्रगती होते, ना त्याला सुख मिळते. भक्ती या 3 गोष्टींसाठीच केली जाते. संत गरीबदासजींनी सूक्ष्मवेदात म्हटले आहे की आदी सनातन पंथ आमचा आहे, हे जगाला माहीत नाही. शतदर्शनाने सर्व काही विस्कळीत झाले. आमचा पंथ कोणी शोधू नये. तो पंथ या पंथांपेक्षा वेगळा आहे. सर्व ज्ञान पंथांमध्ये भिन्न आहे. म्हणजेच हा आपला मूळ सनातन संप्रदाय आहे जो जगातील लोकांना माहीत नाही. तो आदी सनातन पंथ सर्व पंथांपेक्षा वेगळा आहे. गीता अध्याय 17 श्लोक 23 मध्ये म्हटले आहे की शुद्ध सृष्टीच्या प्रारंभी सच्चिदानंद घन ब्रह्मदेवाची उपासना ओम, तत्, सत या 3 नावांनी केली जात होती, ज्याचे 3 प्रकारे स्मरण केले जाते. सर्व ब्राह्मण म्हणजेच साधक एकाच वेदाच्या आधारे यज्ञ साधना करत असत, ज्यामध्ये हे 3 नावाचे मंत्र लिहिलेले आहेत. विशेष, हे 3 नाम मंत्र 4 वेदांमध्ये नाहीत.